नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, नवीन जरा चॅनलला जर नवीन असाल तर आत्ताच चॅनलवरती सबस्क्राईब करून घ्या, आपण अशीच माहिती देत असतो. मित्रांनो, आजचं अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. आज मुंबईसह महाराष्ट्रात जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये मुंबई आणि उपनगरामध्ये आपण जर पाहत असाल तर ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर या भागामध्ये जोरदार असा वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सोबत जर का आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की नंदुरबार, धुळे या जिल्ह्याला आणि जळगाव या जिल्ह्याच्या काही भागाला जोरदार असा पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच लागून असलेल्या नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, निफाड, मनमाड, मालेगाव या भागामध्ये जोरदार असा आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यतासुद्धा हवामान विभागाने सांगितलेली आहे. सोबतच जर पाहायला गेला आपण तर पुणे जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसत आहे. पुणे जिल्ह्यातील जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, खेड, चाकण या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. पुणे जिल्ह्याला लागून असलेल्या सातारा जिल्ह्याला सुद्धा अवकाळीचा फटका बसत आहे. त्यासोबतच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसासह गारपिटीची जोरदार फटका असा बसताना दिसत आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. जसं की आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या जिल्ह्यामध्ये जोरदार असा वादळी वाऱ्यासह गारपीट होणार आहे. सोबतच आपण पाहायला गेलं तर शेजारीच असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, अकलूज, सांगोला, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपिटीची जोरदार अशी शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह पाऊस पडेल, तर काही ठिकाणी जोरदार वाऱ्या सुटा सुटण्याची शक्यता आहे. त्यासोबतच आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करडा या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. आज सायंकाळी या पावसाला सुरुवात होईल. सोबतच पाथर्डी, घोडेगाव, संगमनेर, राहुरी या भागामध्ये सुद्धा मित्रांनो आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की आज सायंकाळनंतरनं पाऊस जोरदार वाढत आहे. या पावसाची तीव्रता जोरदार अशी होत आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्यासोबतच जर आपण पाहायला गेलं तर लागूनच असलेल्या छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. या जिल्ह्याला सुद्धा गारपिटीची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. आज सायंकाळनंतर येथे सुद्धा जोरदार पावसाला सुरुवात होईल. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह वारे वाहणार आहेत. सोबतच आपण जर पाहायला गेलं तर लागूनच असलेला हिंगोली, वाशिम आणि परभणी या तीन जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्य सुद्धा शक्यता आहे. जोरदार येथे गारपीट होण्याची आज आज चान्सेस आहेत. त्यासोबत आपण जर पाहायला गेलो तर अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आपल्याला गारपिटीची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडू शकतो.
पण बहुतेक ठिकाणी गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यासोबत लागून असलेला अमरावती, वर्धा, यवतमाळ या तीन जिल्ह्याला सुद्धा आपण पाहत असाल तर अवकाळी पावसाचा आज फटका बसत आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याला सुद्धा विजेच्या कडकडाटासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्याबरोबर बीड जिल्ह्याला सुद्धा आपण पाहायला गेलो तर बीड जिल्ह्यात सुद्धा काही भागामध्ये अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसत आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यातील कैज, परळी या भागामध्ये मा माजलगाव या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. आज आणि उद्या मित्रांनो हा पाऊस असणार आहे. आज सायंकाळनंतर या पावसाची तीव्रता वाढणार आहे. रात्री या पावसाला जोरदार धरणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्वांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. जसं जसं अपडेट येत जातील तसं तसं आपण या चॅनलवरती अपडेट देत राहू. धन्यवाद मित्रांनो.